संगमनेर नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी मागच्या वर्षीच्या विधानसभा निवडणुकीत इंदिरा काँग्रेस पक्षाची हार झाली, त्याची अजूनही धास्ती शिल्लक आहे. त्या धास्तीपोटी या इलेक्शनला इंदिरा काँग्रेस पक्षाचं चिन्ह त्याच पक्षाच्या कार्यकर्त्यांनी हद्दपार केलं. अपक्ष उमेदवाराला पुढे करून त्याच्या नेतृत्वाखाली निवडणुका लढवतोय असं सगळे सांगतात. हे सांगताना कायदेशीर तरतुदीला बायपास देता यावा याच्यासाठी All India Forward Bloc Committee या अमरावतीमध्ये नोंदणीकृत झालेल्या एका पक्षाच्या तिकिटावर आम्ही निवडणूक लढवतो असे एबी फॉर्म या सगळ्या उमेदवारांनी सादर केले आणि समान चिन्हाची मागणी केली. कायद्याने हे समान चिन्ह मिळत असताना एकवीस तारखेपासून प्रचार साहित्यामध्ये या तथाकथित फॉरवर्ड ब्लॉकच्या सगळ्या उमेदवारांच्या कुठल्याही प्रचार साहित्यावर, मग ते भित्तीपत्रक असेल, ते हस्तपत्रक असेल, हँडबिल, ते प्रचारात हिंडत असताना लावत असलेले बिल्ले असतील, गळ्यात घातलेल्या पक्षाच्या चिन्हाच्या पट्ट्या असतील किंवा वेगवेगळ्या वाहनांवर लावलेले फ्लेक्स असतील, या पूर्ण फ्लेक्सवरून All India Forward Bloc Committee गायब आहे. हे लक्षात आल्यावर काल अंतिम चिन्ह वाटपाचा जो कार्यक्रम होता, या कार्यक्रमामध्ये भाजप शिवसेना युतीच्या वतीने शिवसेनेचे जे शहर प्रमुख आहेत दिनेश फटांगरे यांनी अर्ज दिला आहे निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे की ही जनतेची तर फसवणूक आहेच, पण समान चिन्ह मिळवण्यासाठी जर फक्त हे केलेलं असेल, नाव वापरलेलं असेल, तर ही निवडणूक प्रक्रिया निवडणूक निर्णय अधिकारी आणि राज्य निवडणूक आयोगाची फसवणूक. अशी धुळफेक करून समान चिन्ह मिळवण्याचा प्रयोग करणं हे मुळातच न्यायसंमत नाही. अपक्ष आघाडी म्हणून लढायचं असं जर त्यांचा निर्णय असेल, लोकशाही आहे, तर प्रत्येक प्रभागातला फॉर्म अपक्ष म्हणून लढ भरल्यानंतर जे खुलं चिन्ह आहे हे खुलं चिन्ह मिळालं असतं आणि प्रत्येक प्रभागातल्या उमेदवाराला वेगळं चिन्ह घ्यावं लागलं असतं. हे टाळण्यासाठी एक चिन्ह पुरता आटापिटा म्हणून हा प्रयोग केला असेल तर ज्या पक्षाचं चिन्ह मिळवलं त्या पक्षाची फसवणूक आहे आणि सगळ्यात मोठी फसवणूक जनतेची. जनतेला आम्ही अमुक एका पद्धतीने या राजकीय पक्षाचे प्रतिनिधी म्हणून निवडणूक लढवतोय हे सांगून सामोरं जायचं.
मात्र अपक्ष आमदार ठिकठिकाणी विकासाच्या आणि करून दाखवल्याच्या गप्पा मारत हिंडताना ज्या पायावर उभे आहेत तो पायाच ठिसूळ आहे, फसवणुकीच्या आधारावर उभा आहे. आणि म्हणून आमची मागणी अशी की एक तर त्यांना दिलेलं समान चिन्ह रद्द करावं किंवा त्यांनी जे प्रचार साहित्य आज संपूर्ण प्रचारात उतरवलेलं हे त्यांनी विड्रॉ करावं. ज्या पक्षाच्या उमेदवारीवर ते उभे आहेत एकतर त्या पक्षाचं नाव लावावं आणि हे ते करायला तयार नसतील तर निवडणुकीच्या रिंगणात भरलेल्या उमेदवारी अर्जांप्रमाणे जे मटेरियल नाही ते सगळं मटेरियल आचारसंहिता भंगाच्या कारणाने निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी जप्त करण्याचा आदेश द्यावा, अशी आमची त्या अर्जातली मागणी. त्या मागणीच्या अनुसरून या ऑल इंडिया फॉरवर्ड ब्लॉक कमिटीचे जे कोण तथाकथित अर्धवट इथे आहेत त्यांना निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी नोटीस काढलेली काल आणि त्यांना तात्काळ याच्यावरती खुलासा द्यायला सांगितलेलं. आता आमचा न्याय प्रक्रियेवर पूर्ण विश्वास आहे, आम्ही कायदेशीर मार्गाने लढतोय. काय खुलासा येतो आणि त्याच्यावर काय कारवाई होती हेच अर्ज आम्ही राज्य निवडणूक आयोगालाही पाठवलेली आहे ही तक्रार आणि जिल्हा निवडणूक अधिकारी तथा जिल्हाधिकारी यांच्याकडे ही तक्रार केली. जाता जाता मी एवढंच सांगेन की निवडणुकीला एखाद्या पक्षाच्या चिन्हावर उभं राहण्यासाठी मागणी करणं आणि ते चिन्ह घेणं हे सर्वसाधारणपणे आपला अलायन्स, आपली निष्ठा, आपलं पावित्र्य घोषित करण्यासारखं आहे. आपल्या हिंदू धर्मातलं उदाहरण द्यायचं ठरलं तर लग्न करून घरात येणारी जी महिला असते ती माप ओलांडण्यापूर्वी डोक्यावरून पदर घेते आणि ज्याच्याशी लग्न केलं त्या नवऱ्याचं नाव घेते, त्याशिवाय ती माप ओलांडून घरात येत नाही. मग अशा पद्धतीने इंदिरा काँग्रेसचं पातिव्रत्य सोडून दिलं, भंग झालं, घटस्फोट झाला. आता ऑल इंडिया फॉरवर्ड ब्लॉकशी लग्न केलं, मग ज्याच्याशी लग्न केलं त्याचं नाव घेऊन मतदाराचा उंबरा न ओलांडता तिसऱ्याचंच नाव जर एखादी स्त्री घ्यायला लागली तर आपल्याकडच्या समाजरीतीमध्ये अशा स्त्रीला पतिव्रता न म्हणता काय म्हणतात?
हे या विरोधात उभं राहिलेल्या उमेदवारांना समजायला पाहिजे. त्यांच्या निष्ठा, त्यांचं पातिव्रत्य त्यांना सिद्ध करायचं असेल तर ज्या पक्षाच्या चिन्हावर आणि नावावरती निवडणूक लढवत आहे त्याचं नाव घेऊन मतदारांचा उमरा ओलांडा, अन्यथा तुमच्या पातिव्रत्याच्या चिंध्या झालेल्या स्पष्ट दिसत आहेत असा माझा आरोप.
तुम्ही प्रशासनाला आता ते सगळं तक्रार केली आहे, जर प्रशासनाने खुलासा पण मागितला, त्यापुढे तुमची काय भूमिका आहे?
दिली. आमची स्पष्ट भूमिका आहे, ज्याचं नाव लावून इलेक्शन लढवता त्याचं नाव लोकांना कळू दे. काही ठिकाणी सांगताना असा प्रयत्न केला की ऑल इंडिया फॉरवर्ड ब्लॉक हा नेताजी सुभाषचंद्र बोसांनी स्थापन केलेला पक्ष आहे, त्या पक्षाच्या चिन्हावर आम्ही निवडणूक लढणार आहे. आणि मग त्या नेताजी सुभाषचंद्र बोसांचं नाव यांच्या काँग्रेसमधल्या पूर्वसुरींनी जसं पुसून टाकायचा प्रयत्न केला होता इतिहासातून, तोच इतिहास संगमनेरमध्ये पुन्हा पुनरावृत्ती करतायत का, असा माझा त्यांना प्रश्न आहे. देशासाठी आझाद हिंद फौज उभी करून जय हिंदचा नारा देणाऱ्या नेताजींना सोयीस्कररित्या वापरायचं आणि वापरून झाल्यानंतर त्यांच्या पक्षाचं नाव कोपऱ्यात फेकून द्यायचं, असं जर कृत्य आज पक्षाच्या चिन्हाबाबत जे करत असतील तर उद्या मत दिल्यानंतर त्या मत दिलेल्या मतदारांपाशी या उमेदवारांची आणि यांना यांचं नेतृत्व करणाऱ्या अपक्ष सर्जेरावांची काय निष्ठा असेल हा प्रश्न मतदारांनी विचारला पाहिजे आणि याचं उत्तरही त्यांनी दिलं पाहिजे.